नमस्ते, मी Pradeep Londhe अहमदनगरवरून ज्वलन ज्वलन तेजस या मातीतील माणसे या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप सारं स्वागत. मित्रांनो, आपण गेल्या दोन व्हिडिओमध्ये क्रांतिकारकांच्या जीवनाला न स्पर्शलेल्या अशा काही विषयांवर चर्चा केली होती. आज पुन्हा एकदा तीच रेख थोडीशी पुढे खेचताना आज आपण क्रांतिकारकांचे शिरोमणी चंद्रशेखर आझाद यांच्या जीवनातील न स्पर्शल्या गेलेल्या एका विषयावर चर्चा करणार आहोत. आणि तो विषय आहे की चंद्रशेखर आझाद यांच्या शहादतीनंतर म्हणजे 27 फेब्रुवारी 1931च्या नंतर त्यांच्या मातोश्रींचे काय झाले. आपल्या देशामध्ये दुर्दैवाने सर्वच क्रांतिकारकांच्या बाबतीमध्ये म्हणजे ज्यांनी सर्वोच्च बलिदान दिलं अशा सर्वच क्रांतिकारकांच्या बाबतीमध्ये जवळजवळ एखादा अपवाद जर सोडला तर सर्वच क्रांतिकारकांच्या कुटुंबियांच्या बाबतीमध्ये अतिशय दुर्लक्ष झालेलं दिसून येतं. अतिशय हलाखीमध्ये, दैन्यामध्ये, दारिद्र्यामध्ये त्यांच्या कुटुंबियांनी आपले उर्वरित दिवस त्यांच्या शहादतीनंतर, त्यांच्या कुटुंबातील या क्रांतिकारकाच्या शहादतीनंतर घातलेले दिसतात. चंद्रशेखर आझाद यांच्या मातोश्री जगरानी देवी या सुद्धा त्याला अपवाद नाही. परंतु भगतसिंग असेल किंवा इतर जे क्रांतिकारी असतील त्यांच्या कुटुंबियांना निदान समाजाचं थोडं लक्ष तरी त्यांच्याकडे गेलं, परंतु चंद्रशेखर आझाद यांच्या मातोश्री जगरानी देवी यांचा जो शेवट आहे किंवा यांचं जे उत्तर आयुष्य आहे, शेवटचे काही दिवस आहेत ते अतिशय करुण अशा परिस्थितीमध्ये गेले. 1931 साली चंद्रशेखर आझाद यांना आर्लफ्रेड पार्क म्हणजे आत्ताच्या अलाहाबादमध्ये शहादत प्राप्त झाली आणि त्याच्यावर एक आपण स्वतंत्र नंतर व्हिडिओ बनवूया, कारण तिथे सुद्धा चर्चेला खूपच विषय आहेत. परंतु आज आपल्या चर्चेचं केंद्र जगरानी देवी असल्या कारणाने आपण त्यावर चर्चा करूया. तर 1931 पासून तर 1951 पर्यंत म्हणजे स्वातंत्र्योत्तर भारतात 3-4 वर्ष त्या हयातीत होत्या. आणि ही जी वर्ष आहेत तर ही त्यांच्या आयुष्यामध्ये अतिशय हलाखीची गेली. जेव्हा चंद्रशेखर आझाद, इथं एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की चंद्रशेखर आझाद यांच्या वडिलांचे नाव सीताराम तिवारी असे होते आणि जगरानी देवी या तिसऱ्या त्यांच्या पत्नी होत्या. त्या अगोदरही त्यांना दोन पत्नी होत्या. आणि चंद्रशेखर आझाद जे होते तर ते या जगरानी देवी यांचे सुपुत्र होते, ज्यांनी या देशासाठी अद्वितीय असं बलिदान आणि असा त्याग करून दाखवला.
तर जगरानी देवी यांना तसे हयात असलेले दोन पुत्र होते. चंद्रशेखर आझाद यांच्यापेक्षा वयाने 5-7 वर्षांनी मोठे असणारे सुखदेव प्रसाद हे देखील त्यांना एक पुत्र होते आणि दुसरे चंद्रशेखर आझाद. 1922-23 साली हे जे सुखदेव प्रसाद होते, त्यांचे मोठे सुपुत्र, ते म्हणजे अगदी करत्या वयात असताना, पोस्टमनची नोकरी करत असताना त्यांना निमोनिया झाला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. आणि चंद्रशेखर आझाद एवढे एकच अपत्य जे आहे ते जगरानी देवी यांना हाताशी राहिले. पुढे 1931 साली अल्फ्रेड पार्कमध्ये चंद्रशेखर आझाद देखील शहीद झाल्यानंतर जगरानी देवी आणि श्री सीताराम तिवारी हे दोघेच बदरका या ठिकाणी चंद्रशेखर आझाद यांच्या जन्मगावी भावरा, जे की त्यांचं जन्मगाव आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे, तरी ते दोघंच जण आपलं जीवन कंठू लागले. पुढे जगरानी देवी यांना पेपरमध्ये ज्या न्यूज आल्या, वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या आल्या, त्यावरून कळलं की चंद्रशेखर आझाद हा कुठल्या तरी लढाईमध्ये मारला गेला आहे आणि त्यांना त्याबद्दल अतिशय वाईट वाटलं, अतिशय दुःख झालं. एक माता म्हणून ज्या उदात्त ध्येयासाठी चंद्रशेखर आझाद यांनी आपला देह ठेवला, तर त्या ध्येयाच्या ज्या संकल्पना होत्या किंवा ज्या कल्पना होत्या याच्याशी जगरानी देवी यांना फारसं कर्तव्य असण्याचं काही कारण नाही, कारण त्या एक अज्ञानी स्त्री होत्या, निरक्षर स्त्री होत्या. त्यामुळे या देश गुलामीमध्ये आहेत आणि त्यातून गुलामीच्या शृंखलातून देशाला मोकळं करायचं आहे या उदात्त हेतूसाठी चंद्रशेखर आझाद यांनी आपला देह ठेवला याची फारशी कल्पना ही त्यांना नव्हती. फक्त आपला पुत्र, आपला मुलगा आणि आपलं शेवटचं अशा स्थान हे कुठल्या तरी लढाईत मारलं गेलंय याचं त्यांना मोठं दुःख होतं. पेपरमध्ये जेव्हा, वृत्तपत्रामध्ये जेव्हा बातम्या आल्या तेव्हा लोकांनी काही अशा मार्गाने, काही तशा मार्गाने, म्हणजे आपल्या देशातील नागरिकांचा तो स्वभाव आहे, कुठलीही घटना घडली त्या दोन बाजूने सांगण्याची. तर त्या काळात सुद्धा नागरिकांनी पुढे दरोडा घातला म्हणून त्याला मारलं आहे अशा संबंधीच्या सुद्धा बातम्या पसरवल्या. त्याचबरोबर कुणी उदात्त हेतूसाठी त्यांनी देह ठेवला आहे असाही गौरव केला. अशा सर्व संमिश्र अशा प्रकारच्या बातम्या जगरानी देवी यांच्यापर्यंत पोहोचवल्या, परंतु त्यांचा विश्वास त्याच्यावरती बसला नाही आणि त्यांना नेहमी असं वाटायचं की चंद्रशेखर आझाद हे शहीद होण्यापूर्वी सुद्धा बऱ्याचदा 2-3 वेळा घरी गेले होते, 2-3 वेळा न सांगता ते पळूनही गेले होते, मुंबईतही येऊन राहिले होते, हमालीचा धंदाही त्यांनी तिथे केला होता, नंतर बनारसला सुद्धा गेले होते. म्हणजे अशा प्रकारची भरपूर भटकंती भ्रमंती त्यांची होती. त्याच्यामुळे जगरानी देवी यांना असा विश्वास होता की चंद्रशेखर कधीतरी येईल, परंतु पुढचे 7-8 वर्ष चंद्रशेखर आले नाही.
आणि चंद्रशेखर आझाद यांनी आपल्या मृत्यूपूर्वी आपले जे काही सहकारी होते त्यांचे, त्याच्यापैकी एक सहकारी सदाशिव मलकापूरकर यांना सांगितलं होतं की माझं जर काही झालं तर माझ्या आईला मात्र तू वरचीवर भेटत जा, तिच्याकडे बघत जा. अर्थात त्यांच्या गरजा फार मर्यादित होत्या, बघणं असं काही नव्हतं, फक्त आधार देणं एवढंच ते काय अपेक्षा चंद्रशेखर आझाद यांना होती. सदाशिव मलकापूरकर हे जे क्रांतिकारक होते ते सुद्धा चंद्रशेखर आझाद यांच्या शहादतीनंतर, त्यांच्या बलिदानानंतर ते सुद्धा भुसावळ बॉम्ब केसमध्ये जेलमध्ये गेले. त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. सुदैवाने त्यांची शिक्षा ही 1939 साली ही काही अटी शर्तीनुसार माफ करण्यात आली. त्या काळात आपण बटुकेश्वर दत्त यांची सुद्धा बघितली होती की त्यांची सुद्धा शिक्षा याच दरम्यान 38, 37, 38 मध्ये माफ करण्यात आली होती. तर याच पद्धतीने यांची सुद्धा ही शिक्षा माफ करण्यात आली. आणि ते आल्यानंतर ह्या भावरा या ठिकाणी जगराणी देवी यांच्या भेटीसाठी गेले. तेव्हा सुद्धा म्हणजे हे जे सदाशिव मलकापूरकर आहेत तर त्यांनी त्यांच्या आठवणींमध्ये हे लिहून ठेवलेलं आहे की मी त्यांच्या भेटीसाठी गेल्यानंतर त्यांनी मला प्रश्न विचारला की खरंच चंद्रशेखर हा मारला गेला आहे का? सदाशिव मलकापूरकर यांनी लिहून ठेवलेलं आहे की मी तर काही उत्तर देऊ शकलो नाही, परंतु माझ्या इतर सहकाऱ्यांनी सांगितलं की चंद्रशेखर हे या जगात नाही. तेव्हा मातोश्रींनी पुन्हा प्रश्न विचारला की त्यांनी असं कोणाचं काय केलं होतं की त्याला लढाई करावी लागली आणि अशा पद्धतीने त्याला मरण आलं. तर अशा पद्धतीची अतिशय करुण अवस्था. आणि पुढे सीताराम तिवारी यांचा सुद्धा मृत्यू झाला. हा खरा म्हणजे 1936 सालीच त्यांचा मृत्यू झाला होता. आणि जगराणी देवी या एकट्याच या भावरा या ठिकाणी आपले दिवस कंठित असत. परंतु चंद्रशेखर आझाद यांचे जे सहकारी होते, मग त्याच्यामध्ये सदाशिव मलकापूरकर असतील, भगवानदास माहोर असतील, शिवप्रसाद असतील, जे स्वातंत्र्यानंतर जिवंत राहिले आणि स्वातंत्र्यानंतरही त्यांनी बरंच काही सामाजिक काम केलं, तर त्यांनी जगराणी देवी यांच्याकडे विशेष लक्ष ठेवलं. पुढे सदाशिव मलकापूरकर यांनी भावरा या ठिकाणावरून स्वतःच्या राहण्याच्या ठिकाणी म्हणजे झाशी या ठिकाणी त्यांना ते घेऊन आले जगराणी देवी यांना, आणि पुढे त्यांनी त्यांची देखभाल केली. स्वतःचं घर छोटं पडायला लागल्यानंतर त्यांनी भगवानदास माहोर यांच्याकडे सुद्धा मातोश्रींना ठेवलं आणि त्यांची विशेष अशी काळजी घेतली जे हे सहकारी लोक होते. इथं एका व्यक्तीचं सुद्धा नाव प्रामुख्याने घ्यायला पाहिजे की बनारस दास चतुर्वेदी हे सुद्धा एक क्रांतिकारक होते. यांनी सुद्धा जगराणी देवी यांच्याकडे विशेष लक्ष दिलं.
भूमिगत असताना ज्या सातारच्या नदी किनारी चंद्रशेखर आझाद यांनी 2 वर्ष घातले होते आपल्या आयुष्याचे, एक त्याला काय म्हणतो आपण, छोटीशी झोपडी बांधून, तिथं सुद्धा या जगराणी देवी यांना हे क्रांतिकारक घेऊन गेले. जगराणी देवी यांची इच्छा होती की मला चारी धामांची यात्रा करायची आहे, तीर्थयात्रा करायची आहे. ब्राह्मण कुटुंबातील ते असल्यामुळे तेवढी एक अपेक्षा त्यांच्या मनाशी होती. या क्रांतिकारकांनी विशेष प्रयत्न केले. त्याकरता मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या सरकारकडून जी काही त्यांना छोटीशी पेन्शन मिळत असे, त्याचबरोबर जवाहरलाल नेहरू, इतर काही मोठी नेते मंडळी यांच्याकडून काही निधी मिळवून तर या क्रांतिकारकांनी खास करून मणिलाल शर्मा आणि राजाराम शर्मा या दोन क्रांतिकारकांनी अगदी काशी, इकडे उत्तर प्रदेश आपलं याच्यामध्ये गुजरातमध्ये जे आहे श्रीकृष्णांची नगरी द्वारका, जगन्नाथपुरी असे सर्व त्यांना तीर्थक्षेत्राचं दर्शन घडून आणलं. सरते शेवटी त्यांचं दुःख इतकं मोठं होतं की ज्याच्यावरती फुंकर घालणं फार कठीण होतं. परंतु चंद्रशेखर आझाद यांची जी ही मित्रमंडळी होती, त्यांचे जे सहकारी होते, क्रांतिकारक होते, यांनी आपल्या परीने जमेल तेवढा प्रयत्न केला. परंतु आपण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की या क्रांतिकारकांची सुद्धा आर्थिक परिस्थिती ही अतिशय दयनीय अशा स्वरूपाची होती. बाकी जे मंडळी काँग्रेसमध्ये होते ते खासदार झाले, मंत्री झाले, लोकसभेत गेले, बाकी सगळ्या गोष्टीमध्ये ते सामील झाले. परंतु क्रांतिकारकांच्या कुटुंबियांचं आणि त्यांचं हालाकीचं जीवन याच्यामध्ये फारसा फरक पडला नाही. इथे जगराणी देवी यांच्या स्वभावाची काही वैशिष्ट्ये जे की या लोकांनी त्यांच्या त्यांच्या संस्मरणामध्ये नमूद करून ठेवलेले आहेत, तर इथं ते खरं म्हणजे मला उल्लेखायला आवडेल किंवा सांगायला आवडेल. चंद्रशेखर आझाद हे जिवंत असताना त्यांच्यावरती जेवढं प्रेम हे जगराणी देवी यांनी केलं होतं, तेवढंच प्रेम त्यांनी चंद्रशेखर आझाद नसताना या क्रांतिकारकांवर, जे उर्वरित क्रांतिकारक होते त्यांच्यावरती केलं. आणि हे सगळे क्रांतिकारकांनी प्रत्येकाने आपल्या संस्मरणमध्ये हे लिहून ठेवलेलं आहे की माताजींना तंबाखू खाण्याचं फार व्यसन होतं आणि एखादा पेढा एखाद्याला ज्या आग्रहाने आपण खाऊ घालू त्या आग्रहाने या माताजी इतर क्रांतिकारकांना तंबाखू खाऊ घालत असत. आणि विनोदाने भगवानदास माहोर सांगतात त्यांच्या संस्मरणामध्ये की आमच्यापैकी कितीतरी लोकांना माताजींमुळे तंबाखूचं व्यसन लागलं. अशी ह्या जगाच्या राजकारणापासून, जगाच्या हेवेदाव्यांपासून, तिथल्या चालबाजांपासून दूर असलेली ही एक राष्ट्रीय शहीदाची माता, जिच्या वाट्याला असं करुण आयुष्य आलं. 1951 साली, 22 मार्च 1951 साली माताजींचं निधन झालं. सदाशिव मलकापूरकर यांनी पुत्र होण्याची भूमिका बजावत त्यांचा अंतिम संस्कार केला. परंतु दुर्दैवाने त्या काळच्या मध्य प्रदेश सरकारने त्यांचा साधा एक पुतळा बांधण्यासाठी सुद्धा कठोर विरोध केला. अगदी मागणी करणाऱ्या लोकांवरती लाठीचार्ज करण्यापर्यंत परिस्थिती गेली. असं सगळं असलं तरी एका गोष्टीची नोंद निश्चित करायला पाहिजे. आज चंद्रशेखर आझाद नाहीत, जगराणी देवी नाहीत, त्यांच्या त्यागाचे लोकांना स्मरण नाही, त्यांच्या त्यागाचे लोकांना आठवण नाही, तरी पण सर्वसामान्य अभ्यासकाच्या आणि सर्वसामान्य भारतीय नागरिकाच्या, जो कुठल्याही विचारधारेने प्रभावित न होता जो त्यागाचा सन्मान करतो, अशा प्रत्येक नागरिकाच्या हृदयात चंद्रशेखर आझादही आहेत, भगतसिंगही आहेत आणि जगराणी देवी आहे, त्यांचा त्यागही आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, प्रतिक्रिया द्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यामध्ये उत्साह येतो, आनंद वाटतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.